सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या, मोबाईल नंबर सांगा.
मी RS Raibole, सेवानिवृत्त मंडळ अधिकारी. आणि हे जे शेत आहे हे मौजा अनकवाडी, तालुका तिवसा इथे ह्या 2 एकराचा संत्रा प्लॉट आहे. माझा मोबाईल नंबर 928449 89738.
तर यावर्षी सर तुम्ही काय म्हणजे वापरलं आहे आपल्या शेतात, काय कोणती ट्रीटमेंट घेतलेली आहे?
यावर्षी मी राम सरांचे SCT वैदिकचे व्हिडिओ पाहून आणि त्यानुसार आपल्याला कॉन्टॅक्ट केला आणि त्या कॉन्टॅक्टनुसार माझं एक असा निश्चय केला मी की यावर्षी आपण हा जो प्लॉट आहे बगीच्याचा 300 झाडाचा, हा आपण SCT वैदिकनुसार याची ट्रीटमेंट करू. त्यानुसार मी पूर्ण शेत तयार झाल्यानंतर आंबिया बहार फुटण्यासाठी SCT वैदिकच्या नुसार बेसल डोस, कृषी अमृत, Nutri charger, soil charger, root charger याचा बेसल डोस एका झाडाला 2 किलोप्रमाणे दिला.
बरं, हे तुमचे झाडं किती वर्षाचे आहेत?
माझे झाडं सध्या 6 वर्षाचे कंप्लीट झालेले आहेत.
बरं, तर बेसल डोस दिल्यावर सर काय फरक जाणवला मग तुम्हाला?
हा, तर बेसल डोस देण्यापूर्वी या झाडाची कंडिशन पूर्ण खालून 3 फुटापर्यंत काळ्या होत्या. या झाडावर पूर्ण काळ्या अशा सलाटलेले झाडं दिसत होते.
सलाटलेले झाडं होते.
हो, तर आज बेसल डोस दिला, आज आपण जर पाहतो तर आपल्याला तुम्हाला प्रत्येक झाडावर असं सलाटलेलं आज दिसून नाही राहिलं.
पूर्ण कॅनॉपी डेव्हलप झाली.
पूर्ण कॅनॉपी डेव्हलप झाली, पानाची संख्या वाढली, झाडाची ग्रीननेसपणा वाढला आणि झाडाची जी पत्ती आहे ती पत्तीची साईज वाढली.
त्याची साईज वाढली. म्हणजे 3 पटीनं साईज वाढली.
साईज वाढली. आतापर्यंत माझे 3 स्प्रे झालेले आहेत, एक बेसल डोस झालेला आहे आणि या 4-8 दिवसात एक बेसल डोसची माझी तयारी आहे.
तर रोगाबद्दल काही सांगत होते सर तुम्ही, थोडंसं रोगाबद्दल बोला.
तर रोगाची कंडिशन जेव्हा फूट झाली, फ्लॉवरिंग झालं, फ्लॉवरिंगच्या वेळेस जनरली रासायनिक शेती करत असताना माझा दुसरा एक बगीचा आहे रासायनिक शेतीवर, तर माझा पूर्ण अनुभव आहे की बा फ्लॉवरिंग होता बरोबर शिलाप येतो, सायट्रोसायला आणि मावा या रोगाचा मॅक्झिमम म्हणजे खूप प्रभाव पडतो.
सायला, सायट्रोसायला, हा मावा, हा
परंतु जेव्हा पहिला स्प्रे घेतला त्यावेळेस असा अनुभव आला की मावा आला नाही आणि जो काही सायलाही नाही आला आणि काहीच नाही आणि पत्ती क्लीन झाली.
सायलाही नाही, म्हणजे रोगाचा अटॅकच तुम्हाला जाणवला नाही.
नाही, मला तीच दाट शक्यता होती की बाबा आपण रासायनिक मारून नाही राहिलो, कीटकनाशक मारून नाही राहिलो ना, हा रोग कसा क्लिअर होईल.
हां, तुम्हाला भीती होती.
भीती म्हणजे 100% भीती होती. हे असं अशक्य आहे म्हटलं, पण या वैदिकनं अशक्य ते शक्य करून दाखवलं. याचा अनुभव आज आपण प्रत्यक्ष पाहता.
बरं बरं, सेटिंगबद्दल काय बोलणार सर?
हा,
सेटिंग कशी झाली?
सेटिंग सध्या जे झाडावर आता तुम्ही पाहता, प्रत्येक झाडावर ज्या ज्या झाडावर फूट झाली होती त्या झाडावर सध्या फळांची सेटिंग झाली आहे आणि फळाची साईज आणि ग्रीननेसपणा फळामध्ये.
साईज पण चांगली हे बघा ना, हे पानाची साईज बघा. हे सरांचं जुनं पान आहे हे मॅच्युअर जुनं पान आहे आणि हे आपलं SCT वैदिकचा बेसल डोस दिल्यावर पानांची साईज पहा, 3 ते 4 पटीनं मोठी झालेली आहे.
फळाचे झाड पहा.
आहे की नाही? हे बघा, हे बघा सेटिंग.
सध्या या प्रकारे सेटिंग झाले. दुरून पाहिलं तर या झाडावर फळ दिसतच नाही,
नाही, पूर्ण जे फळ आहे ते कॅनॉपीच्या आतमध्ये दबलेलं आहे.
आतमध्ये दबलेलं आहे,
हां, त्याचा फायदा असा असतो, त्याला हीट भेटत नाही, मग सूर्यप्रकाश भेटत नाही, त्याच्यामुळे ते गळत नाही, मग
गळत नाही.
सनबर्निंगचा त्रास होत नाही.
नाही, चांगली सेटिंग आहे
बघा, हां, पोटात सुद्धा माल आहे आणि ग्रीनरी पहा ना किती छान आहे, सुंदर.
आणि रोग काही नाही.
रोग काही नाही, सगळ्यात मेन म्हणजे रोग काही नाही.
नाही.
सर तिकडे थोडंसं वावर दाखवा एक ते.
हेच माझ्या बाजूला झिलकर यांचे शेत आहे, त्यांचा पण संत्र्याचा प्लॉट आहे.
आता सरांच्या बाजूला हे एक प्लॉट आहे, इथे पहा, तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण रोटावेटर मारलेला आहे आणि रासायनिकवर हा पूर्ण प्लॉट आहे, रोटावेटर मारलेला आहे.
हा रासायनिक शेत याच्यावर प्लॉट.
आणि आता तणासाठी सर तुम्ही काय नियोजन करणार आहे?
तर माझा विचार होता हे साफ करायचं, पण आपण आज भेट दिल्यानंतर सांगितलं की त्यांना काहीच डिस्टर्ब करू नका, मे मध्ये याचा कटिंग करू,
पावसाळा सुरू व्हायच्या आधी याला कटिंग करून घ्या बस.
कटिंग कर बस. आणि त्यामुळे आता मी सगळं स्टॉप करतो.
याच्यात काही आंतरपीक घेऊ नका.
आता आंतरपीक पण घ्यायचा विचार होता पुढच्या वर्षी, पण आता तो पण आपल्या भेटीनंतर मी ठरवलं की आता यामध्ये काहीच घ्यायचं नाही.
कारण तुम्ही आंतरपीक घ्यायच्या पहिले याची मशागत करणार, म्हणजे आता रूट झोन तोडणार.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
रूट झोन तुटला का मग ते पावसाळा सुरू झाला का हे फळं पूर्ण खाली. मग आपण ज्याच्यासाठी एवढी धडपड करून राहिलो तेच जर नाही राहिलं.
आपलं मेन पीक आहे बगीचा.
बगीचा तुमच्या भागातले जे कास्तकार आहे सर, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना मी आता या वर्षीचा अनुभव आल्यानंतर मी त्यांना हेच सांगेन की रासायनिकपेक्षा हे SCT वैदिक जी शेती आहे, हे जे ट्रीटमेंट जर आपण केली तर आपल्याला तो खर्च आणि हा खर्च जर पाहिला तर आपण आणि पिकाचे उत्पन्न, पिकाची क्वालिटी यामध्ये वैदिक शेती ही खूप चांगली राहील, करायला पाहिजे.
करायला पाहिजे. ठीक, धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली.
धन्यवाद.